नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल आणि या श्रावणी स्वागत करतो तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंब
आणि आता झालो हा कोकणात आपल्या सप्त्यांचो सीझन सुरू.
सब
आता तुम्ही आधी याच्या आधी एक व्हिडिओ बघितला सप्त्याचो, आता यो दुसरो व्हिडिओ सप्त्याचो.
शिरगावमधलो. तर चला, थंबनेल का तर तुम्ही बघितलाच, पण थंबनेल का कसा थोडक्यात दिसता, पण आता फुल जी धमाल असता सप्त्याची ती तुमका बघूक मिळतली हा.
आज जो सप्तो आहे ना तो आपल्या देवगड तालुक्यातलो तोरसोळा गाव आहे ना, त्या गावात सप्तो आहे.
तैसोला सप्तो. आणि आता आम्ही असाव शिरगाव का, शिरगाववरनं आम्ही जातलो तोरसोळ्याक जवळ.
तोरसोळा एकदम जवळ आहे शिरगाववर ना, त्याच्यामुळे.
होय, तर चला तुमका पण दाखवता सप्तो कसो असता, काय असता. आणि आम्ही पहिल्यांदा जाता तोरसोळ्याच्या सप्त्याक, पहिल्यांदा.
हो, कारण कमेंट कमेंट असतात की तकडल्या लोकांचे की,
त्याकडचे पण आपले सबस्क्रायबर ते पण सांगत असत येवा येवा येवा. तर आज आम्ही जातलो तोरसोळ्याचो सप्तो बघ.
आणि मी स्वेटर बिटर घालून तयार झालोय त्याच्यामुळे.
तर चला, आणि थंडी हा अगडी. तर चला, तुमचं जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. बघा, आता आम्ही चाललो ही गाडी घेऊन तोरसोळ्याक. चला स्टार्ट करूया. टू व्हीलर घेऊन जाणार होता, पण आम्ही कशी रात्री जरा घाबरताव ना, भूताक येतांका. स्टार्ट करूया. मी तर पहिल्यांदा जाता, श्रावणी पण पहिल्यांदाच जाता सप्त्या का. तर चला, आज आमच्यावर तुमचा पण होत बघून, तुमचं पण बघून होत तोरसोळ्याचो सप्तो कसो असता तो.
तर हे बघा आम्ही निघाला आता, आम्ही जवळ तोरसोळ फाटाच्या फाट्याच्या जवळ आम्ही पोचला. आणि आपण शिरगाववरून येत आहो ना तर लेफ्ट मारायचा.
डाव्या साईडला
तोरसोळ फाटा इला ना की लेफ्ट मारायचा आणि फाट फाट्यावर ना पाच मिनिटाच्या अंतरावर असा.
हे बघा, उताराकच आहे लेफ्ट. हे बघा,
हे बघा,
आम्ही हाणणार होतो टू व्हीलर, पण म्हटला हे रस्तो ना जरा मी मी पण ताच सांगितलं का आमका भीती वाटत.
म्हणजे आमका जरा भीती वाटता म्हणून आम्ही येतो, कारण जंगलाचो रस्तो हा ना,
तुम्ही रस्तो बघा, आता थोडंफार रस्तो दाखवता तुमका, एक तुमका अंदाज येत
म्हणजे आमका असली सवय नाही. कारण सं हे संकेत पण काय म्हणजे जंगलातलो नाही जा, आणि आमचं शिरगाव पण काय जंगलातलं नाही, त्याच्यामुळे आमका ही सवय नाही. हे बघा, हय नेपाळ्यांची या वाटता, नेपाळी असतले हय.
असतले असतले,
हे बघ नाही, ही टॉवर हा.
पण ते रवा खा
हो, रवाक असणारच.
बघितलास ना रस्तो कसो तो.
रस्तो तुमका दाखवूया भयावह.
मग तुमका पटात की बाबा हा नाही आणि कार नेला तर बरं. आम्ही काय येतो टू व्हीलर नाही ना श्रावणी,
हय, जाताना कशी तरी गेला पण असता, येताना माका वाटतं राणीच्या घराकच राहायचा लागला
मी ऐंशीनच नेलं असतोय.
ना. येताना ह्या करू कुठं लागला तर रिक्षा बिक्षा टू व्हीलर उद्या कोणाक तरी आणूक वाटू तुला घेऊन ये. तशी रहदारी असतली आज, असं काय नाही, कारण आपले भरपूर शिरगाव बिरगाव सून असे पोरगे बिरगे भरपूर येतात.
चला त्यांका आज असतली हो,
हे बघा आता मगाशी गाडी गेली,
पण किती काळो का बघा, हे बघा.
ही गा गाडी आज येणार, कारण आज सप्तो असलं काय अशी आजूबाजूची लोक असतात ना गावची, म्हणजे फक्त पोरगे हा, ते सप्त्यांका येतातच, त्याच्यामुळे.
चला आता त्यांका डायरेक्ट ते पोचला जवळ गेला आता.
चला जवळ गेल्यावर दाखवता. पण तोरसोळा गावात पोचला आणि हा बघा जर मंदिर आहे ना तर समोरच आपण आपल्या रस्तो आहे ना नाही जाऊ.
आणि सप्तो त्या साईड का, आमच्या राईट साईड का. आता बघूया कसो काय रस्तो तो आपण आहे ना बघतला.
आपण खूप वर्षापूर्वी म्हणजे चार वर्षापूर्वी आपण इथे मंदिरात गेला.
ती बघ ती काकी जातात, त्यांका विचार काय ना रस्तो. प्रवेशद्वार
प्रवेशद्वार म्हणजे सप्त्याचा प्रवेशद्वार, सप्त्याचा प्रवेशद्वार आहे या मंदिराचा नाही.
श्री देवी भगवती देवस्थान. मित्रांनो
इकडे गाडी लागल्यात, आपण बघूया आपल्या खर गाडी लावूक जागा मिळतात ती.
तुम्ही एक प्रवेशद्वार बघितलाच, आता ह्या दुसरा आहे ना पूर्ण लाइटिंग चालू आहे आणि पुढे गेल्यावर तुमका भजनाचो आवाज असतलो, त्याच्यामुळे काय समजतला नाही, ऐका घेतलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही फक्त एन्जॉय करा. आता ही लाइटिंग बघू शकता, उभो घे. तर श्रावणीने मीच इलाव स्वर का आणलाव ना या.
आणि आमका एक सबस्क्रायबर पण आमका वाटतं भेटलो, म्हणजे तो आमका विचारत होतो स्वर इलो नाही
हा छोटो छोटो सबस्क्रायबर होतो. तर ही पूर्णपणे लाइटिंग आहे आतमध्ये. आम्ही पहिल्यांदा येतो अगदी पहिल्यांदा. हे बघा, हे सगळं लहान मुलांसाठी जरा या इलेले आहात. भांडी कुंडी श्रावणी, भांडी कुंडी.
काय घेऊया
<laughs> सा सावरिया आईस्क्रीम वाले आले आहेत.
बायली व्हिडिओ बघल्यानंतर आमका कुठे झील,
तर आम्ही काहीच घेणार नाही आता. आता लक्षात दिला माझ्या की स्वर पण व्हिडिओ बघतलो आम्ही, बाबा काय आईस्क्रीम बिस्क्रीम काय घेणार नाही.
आम्ही तर खायत पण नाही थंड.
भारी आहे ना लाइटिंग. तर मित्रांनो फर्स्ट टाइम आम्ही येत आहोत आणि
हे बघ भांडी कुंडी.
आपल्याच गावातले आहेत, कातवनचे सप्त्या गेलेले आहेत.
अरे ओटी लावली
आता आहे ना मी काय बोलत नाही, फक्त गाणी ऐका घेतली.
भगवती देवस्थान तोरसोळेतर्फे त्यांचं त्यांच्या भजन मंडळाचं खरंच मनपूर्वक आभार. मी सन्माननीय मधुकरजी पवार यांना विनंती करेल की त्यांनी त्यांच्या भजनाला एक मान सन्मान चिन्ह म्हणून या ठिकाणी शाल श्रीफळ कलादिंडी असेल ती सन्मान जापेड गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ जापेड.
शूटिंग लावला. Shravani Sanket
Shravani Sanket या नावाने ओळखलं जातं. त्यांचं श्रावणी मॅम आणि संकेत सर यांचं आगमन झालंय, तरी त्यांचं आमच्या भगवती देवस्थान तोरसोळेतर्फे मनपूर्वक आभार. तसंच उपस्थित सर्व युट्यूब बांधवांना माझी विनंती असेल की तुम्ही जे छाया चित्रीकरण करत लोकांपर्यंत पोहोचू शकत. श्रावणी मॅम आणि संकेत सर या दोघांचे दरवर्षीप्रमाणे या वर्षीही तरी त्यांचं मनपूर्वक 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 आभार.
ओटी भरूचो जो ह्या असताना आता चाललेला, देवीची ओटी भरली जाता आणि ज्यांचा काय गाराणा असता त्या गाराणा हे घातला जाता आणि सगळ्यांचा गाराणा देवी ऐकान घेता. तर आता आपण व्यवस्थित पुढे तुमका देवीचं दर्शन घडवूया. भगवती देवी असा तोरसोळ्यातली, कधी येताच तर नक्की भेट द्यावा. खूप छान असा मंदिर आणि खूप छान असे देवीची मूर्ती असा आहे.
समजला संकेत?
तर काकानी मस्तपैकी गाराणा घातल्यानी आणि आमचं पण देवीचं दर्शन खूप छान असं झाला. मस्त वाटला येऊन देवळात, पहिल्यांदाच इलाव पण भारी वाटला. पालखी निघता तर ती ही पालखी या देवीची, ती ही सजवलेली होती, पण आपल्याक जरा मिस झाली, आपण लेट आलो, त्याच्यामुळे पालखीचा जो कार्यक्रम असतो तो काय घेता आला नाही आपल्याला.
गावच्या चहा नाश्ता करून घ्यायचा.
तर हा बघा देवीचा प्रसाद,
ज्ञानेश्वर प्राथमिक भजन मंडळ निववडेच्या सर्व भजनी कलाकारांना माझी विनंती असेल की मंदिराच्या मंडळी, माहेरवासिनी, विद्यार्थी, मित्रमंडळी, व्यवसाय गांगेश्वर प्राथमिक भजन मंडळ चाफेड यांना माझी विनंती असेल की त्यांनी आपलं
हे बघा प्रसाद घेऊया.
पालखीचा केव्हा?
सुस्वर
मी काय मी पण पहिल्यांदाच आलो, तर श्रावणीला विचार, श्रावणी कसा वाटला मंदिरात येऊन?
मस्त. मंदिरात दिलेलो आपण विदुपीठ टायमात.
भारी वाटला ना? हां, मंदिरात आलेलो पण सप्त्याला आलो नव्हतो, तर खूप छान असं वाटलं आमका दर्शन घेऊन आईचा.
हो.
दर्शन वगैरे आपला घेऊन झालेला असा छान असा दर्शन झाला. आणि आता आपण मंदिराच्या बाहेर पडतोय इथून, तर म्हटलं आजूबाजूचा तुमका परिसर पण जरा दाखवूया.
मनपूर्वक स्वागत. आजच्या हरिनाम सप्ताहामध्ये ज्यांनी या गावामध्ये असे विद्यार्थी घडवले आणि असंख्य विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले, त्या आमचा आधारस्तंभ सन्माननीय वारकर सर आणि पुरुषोत्तम सातम सर या दोघांचंही
तर मंदिर कसा रात्रीचा तुमका दिसणार नाही, पण खूप मोठा असा मंदिर हा. एकदा काहीतरी आपण येऊन तुमका एक्सप्लोर करूच, पण तुम्ही बघू शकतास.
आगमन
बघा हे दर्शन झालेलं असा आणि हैना ती जी लाइटिंग तुमका दिसता ना खाली ता आकारी ब्राह्मण आणि इटलाई देवी असा ते बोलले गा ग्रामस्थ आपल्याक, थंय पण ता मंदिर असा. शकताच मित्रांनो, गावात मधली ना हीच मजा असता सप्त्यांची, कारण सगळे गावातले आजूबाजूच्या गावातले सगळे लोटान येतात, खूप भारी वाटतं.
शंकर गोरे यांचं यांनी आमच्या हरिनाम सप्ताहानिमित्त या ठिकाणी भेट दिली, त्यांचंही आमचं आमच्या भगवती देवस्थानतर्फे मनपूर्वक स्वागत.
छोटी छोटी खयची तरी मंदिरं आहेत
जे कोणी भाविक रसिक असेल आणि जे युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्टिंग करत असतील तर त्यांना एक विनंती आहे की त्यांनी आपल्या चॅनलचं नाव आपल्या चॅनलचे नाव नोंदणी सभा सभा मंडपात द्यायची आहे. कारण तुम्ही ज्या व्हिडिओज ज्या जे छायाचित्रीकरण ज्या माध्यमातून अपलोड कराल ते जास्तीत जास्त लोक आपल्या चॅनलचे नाव नोंदणी आठवणीने करायचे. मी गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ चाफेड यांना विनंती करेल की
ते पोरगी काय रे धावत धाव- धावायचे काय माहिती.
ना, मस्तपैकी असा गणपती बाप्पा आहेत, श्रीरामांच्या स्वारीमध्ये आहेत आणि राम मंदिराचा देखावा असणारा.
हरिनाम सप्ताहानिमित्त आलेल्या सर्व भाविक रसिकांचं या ठिकाणी आमच्या भगवती देवस्थान तोरसोळेतर्फे मनपूर्वक स्वागत. एक सर्व आलेल्या पाहुणे मंडळी.
किलो असतलो.
काय रे बाबा, खाजा
चला खाजा घ्या खाजा. काय तुमच्याकडे मित्र नाही, पडान पडान ना त्याची बॅटरी भंगली, पण ते झिलान काय चालवल्यान नाही. चला बाबू घालला नाही तर बरा आला, नाही तर अकडी अकडी हा ही बंदूक माझ्याकडे नाहीच आहे म्हटलेलं नसता.
घेत रो घेत रो.
सोडा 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 कोणाला पाहिजे?
पॅटीस खाऊन येता पॅटीस.
पॅटीस ती तकडीच बरी.
हा
अरे चलो घर चलो. Sixty five sixty five
हे काटवनची तुमची,
Manchurian.
काटवनची तुमचे खुशबी भेळ आमका वाटता खंयची हो बघ.
कोणचे कोणचे? अय खुशबू भेळ. ते ना आमच्या गावातले जात खायच्याही जत्रेक दिसतील ना, यांच्याकडे तुम्ही खरेदी करा, तुमका चांगल्या क्वालिटीचाच मिळतला.
घेवा तुम्ही स्लो मोशन मध्ये.
हा
ऐकला
आपले ते गावातले तुमका दाखवलेला ना, तर त्या काकांनी स्पेशल स्वरसाठी दिले ते आठवणीने मंचुरियन, कारण त्यांना माहिती आहेत ना स्वरला आवडतात म्हणून.
मंचुरियन सरला आवडतात म्हणून. ऐक झोपेत.
झोपेतच आहेस. हे बघा, व्हिडिओ एंड करताय, मंचुरियन खाता.
हम्म, मस्त आहे, सॉफ्ट आहे. काय
बाबू आता ठेवीतच नाही शिल्लक. हा, आता श्रावणी काय तरी सांगता मित्रांनो, या नक्की जरा आवर्जून ऐका. हा, खाऊन द्या आधी, खाऊन द्या, नंतर सांगताल आता.
तोरसळ्याच्या भगवती आईचा ज- जत्रेचा व्हिडिओ तुमका कसं वाटतो तो नक्की सांगा. आणि ह्यो जर व्हिडिओ तुम्ही तोरसळ्यातल्याच गावातले कोणतरी बघतास तर कमेंटमध्ये नक्की सांगा की मी तोरसळ गावचो आहे. आणि ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तोरसळ गावची भगवती आई सगळीकडे प्रसिद्ध होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला भेटूया पुढच्या एका जत्रेमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जत्रा स्पेशल. जय सद्गुरू.